कोरेगाव नगरपंचायत कार्यालयाची रेकॉर्ड ब्रेक वसुली. कोरेगाव नगरपंचायत कार्यालयासाठी मालमत्ता कर व पाणीपट्टी कर हे उत्पन्नाचे महत्त्वाचे स्रोत आहे. शासकीय योजना राबवताना व वित्त आयोगामार्फत प्राप्त होणाऱ्या अनुदानासाठी लक्षणीय वसुली होणे आवश्यक असते. त्या अनुषंगाने कोरेगाव नगरपंचायत कार्यालयाकडून सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षात मिळकत कराची शहाऐंशी टक्के वसुली करण्यात आली आहे. मागील आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सहासष्ट टक्के एवढी वसुली झालेली होती. मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत वसुलीची आकडेवारी तब्बल वीस टक्केपेक्षा अधिक आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कोरेगाव नगर पंचायतीची एकूण चालू मागणी एक कोटी पन्नास लक्षपैकी एक कोटी चोवीस लक्ष एवढी वसुली करण्यात आली आहे. कोरेगाव नगर पंचायतीची वसुली वाढवण्यासाठी मुख्याधिकारी श्री विनोद जळक यांनी कोरेगाव नगरपंचायत कार्यालयात रुजू झाल्यापासून विशेष लक्ष दिले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली थकीत मिळकत धारकांवर जप्तीची व नळ कनेक्शन कट करणे यासारख्या धडक मोहीम राबवण्यात आल्या होत्या. मुख्याधिकारी श्री विनोद जळक यांनी या कामगिरीबद्दल कर विभाग प्रमुख श्री ओंकार शिंदे व वसुली विभाग कर्मचारी प्रकाश बर्गे, संतोष भस्मे, अर्जुन कदम, धनंजय भुजबळ, विठ्ठल कुंभार, रमेश चव्हाण व किशोर साठे यांचे अभिनंदन केले. मुख्याधिकारी श्री जळक यांनी कोरेगाव नगरपंचायतीच्या कार्यक्षम नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे व कार्यक्षम उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे व सर्व नगरसेवक यांच्या विशेष सहकार्याबद्दल व कोरेगाव शहरातील सर्व नागरिकांनी वेळेत मालमत्ता कर व पाणीपट्टी कराचा भरणा करून केलेल्या सहकार्याबद्दल आभार प्रकट केले.
अ, कोरेगाव नगरपंचायतीची ह्या वर्षी विक्रमी वसुली झालेली आहे. नेहमीप्रमाणे होणाऱ्या वसुलीपेक्षा ह्या वर्षीचं वसुलीचं प्रमाण जास्त आहे. घरपट्टीची वसुली त्र्याऐंशी टक्के व पाणीपट्टीची वसुली त्र्याहत्तर टक्के झालेली आहे. घरपट्टीची चालू मागणी एक कोटी एकोणपन्नास लाख आहे, त्यापैकी अ, एक कोटी चोवीस लाख रुपये वसुली झालेली आहे आणि पाणीपट्टीची चालू मागणी पासष्ट लाख आहे, त्यापैकी सत्तेचाळीस लाख एवढी वसुली झालेली आहे. ह्या वसुलीमध्ये नागरिकांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. गेल्या वेळची वसुली सहासष्ट टक्के होती, त्या तुलनेत ह्या वर्षीची त्र्याऐंशी टक्के वसुली म्हणजे अठरा ते वीस टक्केने वसुलीमध्ये वाढ झालेली आहे. तर मी ह्या चांगल्या केलेल्या वसुलीबद्दल मी कोरेगाव नगरपंचायतीतील सर्व नागरिकांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याच पद्धतीने नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सर्व नगरपाल नगरपंचायत सदस्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.